होत होतं.
मग काय?
ते ह्यांचं होतं तर आलंय थोरा मोठ्याचं ऐकलंय. आता तुम्हाला वेळ नाही, पण मी म्हणलं मग थोरा मोठ्याचं ऐकलं, मग आता त्याच्यावर मी प्रश्न टाकला का मग हे गप बसतेत. म्हणलं थोरा मोठ्यात तुम्ही ऐकलंय ते चुकीचं नाही, पण त्याच्यावर जी सर्वांगानं विचार आहे तो असा आहे, तुम्हाला सांगण्यापुरतं इथपर्यंत ठीक आहे.
मग थोरा मोठ्याचं बी कधी कधी चुकीचं होतं. मोठ्या मोठ्या माणसाचं बी कधी कधी बोलण्यात निघून जातं, ते कळत नाही.
<laughs> आता एकाला गीता येऊ नये कीर्तनामध्ये किंवा एखादे श्लोक सांगू नये. गीता आलीच पाहिजे, आपल्या धर्मशास्त्राचा पाय आहे तो.
पाय आहे, पाय.
म्हणून
तुम्हाला ते सहज शक्य होईल का म्हणजे करताना का? आणि 20 वर्षे आपलं 20 वर्ष नाही, 20 मुली राहणार आहेत, जास्त नाही. आणि एक 10 वर्षे तर माझ्या डोक्यात आहे, 5 वर्षे, पण तुम्ही जोपर्यंत करू शकता.
व्याकरणासहित शिकतील का त्या? थोड्या ह्या जिज्ञासू आहेत का?
हां हां, त्यांना गरज आहे, जिज्ञासू आहेत.
हां.
आणि जेवढ्या आहेत तेवढ्यासाठी ते त्याचं आता त्याचं मोबदला म्हणायची गरज नाही, पण जे तुम्हाला आम्हाला शक्य होईल, तुम्हाला जे आवडन तेपर्यंत आम्ही तुम्हाला ते सगळं करू.
हा,
आणि जेवढं होईल तेवढं.
मुलं नाहीत का काही?
मुलं का म्हणून ठेवले नाहीत, जरा उर्मट आणि उद्धट असतात.
का ते मुली लग्न झाल्या का मुली जातात?
नाही नाही, मुलं जरा उर्मट असतात आणि आमची मुलगी असल्यामुळं मुली बऱ्या आहेत.
बरं बरं बरं, हां, मुलीच्या नादाने.
मुलीच्या नादानं, म्हणजे मुलीच्या नादानं काय झालं, त्या मुलींचा फायदा व्हायला लागला.
बरं. बरं.
आता मी जरी घरीच नसतो आणि ते मुलांचं काय आहे, शेंगदाणे खाल्ले तरी मुलगा काय म्हणणार माहिती आहे का?
नाही नाही.
जेव्हा मुलाला वाढवताना आईनं लाड केलेला असतो, मुलगी कुठल्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज करते.
बरं.
म्हणून म्हणतोय जेवढं होईल तेवढं आम्ही तुम्हाला सुरुवात करून देतो.
हो हो हो. मुलीचं हा करू. 8 दिवसातून एक दिवस.
एकच दिवस आमची दिदी आहे ना, जास्त म्हणत होती.
हां. कितवीला आहे आता ती?
ती डी फार्मसीला आहे आता.
बरं बरं बरं.
चांगल्या 12वीच्या 2-4 आहेत हा. आणि हां, करायला
कीर्तन जर करत असली, ह्या जेवढ्या मुली कीर्तनकार आहेत तेवढ्या सगळ्या ऐकीव आहेत.
हां हां, ऐकू येतं
कोणाच्या तरी अनुकरणानं कीर्तनकार झालेला आहे, काही इंदुरीकराच्या, काही कोणाच्या कोणा, ठीक आहे.
असं. हां हां, ते झाल्यात. हां, हो हो, असं. हां हो.
पण स्वतः स्वयंभू अशा शिक्षणानं गीता शिकवून म्हणा, अभंग हे ते व्याकरण शिकलं का अभंगाचे अर्थ सुद्धा सुटतात.
म्हणूनच मग काय झालं, इथून तुम्हाला आहे ना, इथून तुम्ही राजापूर आले, चिखली जवळ आहे, इकडून बी इकडे बी यायची गरज नाही. इथून राजापूर गुंजाळवाडी नाही का, हा रोड चांगला झाला आहे.
हा, माहिती आहे, माझा रूटच आहे तो.
हां, कळसला आले की कळसहून जवळ आहे.
चिखली. हां.
आणि मग तो एक दिवस रविवारचा सकाळी तुम्ही जर दिला, सकाळी तुम्ही 9ला आले, 10ला आले, 2 तास थांबले, 2 तासात थोडं काही थोडं अल्पसं जेवण बिवण काही केलं.
बरं. नाही, 2 तासात पाठ नाही, 2 तासच का तर ग्रहणशक्ती, स्टॅमिना असते नसतेच.
नाही, तुम्हाला जे आवडतं ते 4 तास करा. हां, 2 तासाच्या पुढं नसतं, स्टॅमिना असतो.
हां, ग्रहणशक्ती.
<laughs> ते तयार होऊन राहतील मस्तपैकी.
हां. आणि हा करण मग तुमच्या मुलीसाठी.
गरज आहे दिदीसाठी पण आणि सगळ्यांसाठीच.
हां, पहिल्यांदा गीता घेऊ.
बरं बरं.
हां, व्याकरणासह गीता घेऊ.
हो.
आणि व्याकरणासह गीता घेतली का फाउंडेशन पक्क होतं.
असं मी इथंपर्यंत आणले असते बरं का मुली तुमच्यापाशी, पण काय झालं माझ्या डोक्यात.
नाही नाही, एवढ्या मुली, हा एक दोन्हीचं ठीक आहे, पण एवढ्या मुलीचं आणणं नेणं हा ते अवघड होतं.
हां, एक दोनचं ठीक आहे. हं, हं. आणि म्हणून तेवढं जर तुम्ही दिलं म्हणजे हे धन आहे तुमच्याकडे, आणि हे आता हे धन आहे ना, ह्या लोकांना जर मिळालं तर ती गरजेचं आहे.
हां,
आता हे आळंदीत जाऊन त्या मुलींना घेणं होत नाही, कारण तिथं तसं वातावरण नाही राहिलं, काही बी निघालं आहे.
काय निघाले आता तर.
आणि लोकांच्या तिथं ठेवण्यासारखं बी राहिलं नाही. आम्ही मुलगी बऱ्याच ठिकाणी ठेवली, मुलीने सांगितलं काय आता ही बरोबर नाही, म्हणून आम्ही त्या गोष्टी बोलल्याच नाही. मग आता ती मुलीला काय म्हणलं, जर चांगलं असलं तर ही आम्ही अगोदरच सुरुवात करायला पाहिजे होती, पण आमच्याकडे काय झालं, आमच्याकडे ते जमलं नाही करायला मला,
हा, ते कीर्तन असल्यामुळं, हां, कीर्तन रोज.
धावपळीमुळं, कीर्तनामुळं. आणि आत्ता ती मुलीला बी गरज वाटायली, मंडळी बी रिस्पॉन्स चांगला देते, म्हणजे तिकडल्या भागातली आहे बाबा, चांगली सांप्रदायिक आहे, मग ते जमतं त्यांना, म्हणून त्यांना ते.
बरं. आणि बाकीच्या मुली परिसरातल्याच आहेत?
हां, इकडल्या वरच्या पाच आहेत आणि एक लातूरचे आहेत काही, आपल्या इकडले आहेत काही मुडे, आपल्या ह्याच्या बसल्या मुरुड बसले आहेत काही, चांगले आहेत, उत्तम आहेत, भजन चांगलं गोड करतात.
असं आहे का? बरं बरं बरं. हां, चालेल. हं.
जेवढं होईल तेवढं करतो मी तुम्हाला.
हो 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 हो. तुम्ही आता काय करा, प्रवचन करून येता येता या मग थोडं.
हं. येतो मी 2 मिनटं.
हां, नाश्ता हे करू अगर.